विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सव्वीस एप्रिल रोजीच्या चालू घडामोडी बघायच्या आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण सांगितली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, शांततेसाठी आंतरराष्ट्रीय बहुपक्षीयता आणि मुत्सद्देगिरी दिवस कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे चोवीस एप्रिल रोजी हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार एकोणीसमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. क्वेश्चन क्रमांक दोन, ए सी सी पॅराकॅनो आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान या ठिकाणी करण्यात आला आहे. तर भारतीय खेळाडू याचे यादवने या स्पर्धेत दोन सुवर्णपदक जिंकले आहेत. त्यांना दोन हजार तेवीसमध्ये अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, डेटा ट्रॅफिकच्या बाबतीत कोणती कंपनी ही जगातील सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर कंपनी बनली आहे? तर राईट आन्सर आहे रिलायन्स जिओ हे योग्य उत्तर असेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, सव्वीसव्या जागतिक ऊर्जा काँग्रेसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर ते करण्यात येत आहे नेदरलँड या देशामध्ये. तर लक्षात घ्या, रॉटरडॅम नेदरलँड येथे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे जागतिक ऊर्जा काँग्रेस. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, इराणने केलेल्या तीनशेहून अधिक क्षेपणास्त्रे आणि किलर ड्रोन हल्ल्यापासून बचावासाठी इस्रायलने कोणते ऑपरेशन राबवले? तर राईट आन्सर आहे ऑपरेशन आयर्न शील्ड. लक्षात घ्या, इस्रायलची संरक्षण यंत्रणा बहुस्तरीय शस्त्रांनी बनलेली आहे. यात लहान श्रेणीसाठी आयर्न डोम सिस्टीम, मध्यम श्रेणीसाठी डेव्हिड स्लिंग आहे. इस्रायलकडे लांब पल्ल्याच्या एरो टू आणि एरो थ्री हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली देखील आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, अलीकडेच कोणत्या कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा मिळाला आहे? तर योग्य उत्तर असेल एन एफ एल. याविषयी अधिकची माहिती बघूयात. तर एन एफ एल म्हणजे national fertiliser limited, a Navratna C P S U. या कंपनीची स्थापना ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झाली. या कंपनीची खत उत्पादने किसान या ब्रँडखाली बाजारात विकली जातात. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, सिप्रीच्या अहवालानुसार लष्करी खर्चाच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर कितव्या स्थानी आहे? तर भारत आहे चौथ्या स्थानी. भारत दोन हजार तेवीसमध्ये डॉलर त्र्याऐंशी पॉईंट सहा अब्ज डॉलरच्या खर्चासह जागतिक स्तरावर चौथा सर्वात मोठा लष्करी खर्च करणारा देश बनला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, I P एलच्या इतिहासात दोनशे बळी घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला आहे?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी युजवेंद्र सील युजवेंद्र चहल. तर लक्षात घ्या, I P एलमध्ये सर्वात जलद पन्नास विकेट घेणार आहे आर पी सिंग, त्यानंतर शंभर विकेट घेणार आहे मलिंगा, त्यानंतर दीडशे विकेट घेणार आहे मलिंगा आणि त्यानंतर दोनशे विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे युजवेंद्र चहल. आणि दोनशेवी जी विकेट आहे ती मोहम्मद नबीची आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, Laureus World Sportswoman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे एटाना बोनमती यांना सन्मानित करण्यात आलं आहे. स्पेनची ही खेळाडू Laureus World Sportswoman of the Year पुरस्कार जिंकणारी पहिली फुटबॉलपटू ठरली आहे. उसेन बोल्टने sport sportswoman of the Year पुरस्कार बोनमती यांना प्रदान केला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, क्रीडा क्षेत्रातील अत्यंत प्रतिष्ठेच्या Laureus World Sportswoman of the Year पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे नोवाक जोकोविक. लक्षात घ्या, नोवाक जोकोविचने पाचव्यांदा Laureus World Sportsman of the Year पुरस्कार जिंकला. याआधी दोन हजार बारा, पंधरा, सोळा आणि एकोणीसमध्ये जिंकला आहे. त्यांनी रॉजर फेडरर यांची बराबरी केली आहे. फेडरर यांनी सुद्धा हा पुरस्कार पाच वेळा मिळवला आहे. सात वेळच्या सुपर बाउल चॅम्पियन टॉम ब्रेडी यांनी जॉकोविच यांना हा पुरस्कार प्रदान केला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, अठराव्या लोकसभेत बिनविरोध निवडून आलेले पहिले खासदार कोण ठरले आहे? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक सी मुकेश दलाल. ते सुरत, गुजरात या ठिकाणून निवडून आले आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक बारा, ओपन ए आयने भारतातील पहिला कर्मचारी म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर ती केली आहे प्रज्ञा मिश्रा यांची. मिश्रा यांनी यापूर्वी जुलै दोन हजार एकवीसपासून ट्रूकॉलर येथे सार्वजनिक व्यवहार संचालक म्हणून काम केले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तेरा, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ईस्टर्न वेव्ह एक्झरसाइज कोणी आयोजित केली आहे? तर ती आयोजित केली आहे भारतीय नौदल यांनी. दोन हजार चोवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर तो जिंकला आहे ऑप्शन क्रमांक डी मोहम्मद सालेम. गाझा पट्टीमध्ये आपल्या पाच वर्षांच्या भाचीचा मृतदेह घेऊन जाणाऱ्या पॅलेस्टिनी महिलेच्या प्रतिमेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा, थ्रिसर परम दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा मंदिर उत्सव साजरा करण्यात आला. तर त्रिशूर पुरम कोठे साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो केरळ या ठिकाणी. त्रिशूर पुरम हा एक भव्य मंदिर उत्सव आहे जो जगभरात साजरा केला जातो. केरळ हे भारतातील समृद्ध संस्कृती आणि परंपरांसाठी ओळखले जाणारे राज्य आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सोळा, कोणता देश आर्टेमिस करारात सामील होणारा अडोतीसवा देश ठरला आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक डी स्वीडन.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सतरा, कोणत्या भारतीय महिला हॉकी संघाच्या खेळाडूने असुंता लाक्रा पुरस्कार जिंकला आहे? तर राईट आन्सर आहे दीपिका सोरेंग. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अठरा, फ्रेंच कार निर्माता सिट्रोन इंडियाने कोणाला आपला ब्रँड अँबॅसेडर बनवले? तर राईट आन्सर आहे एम एस धोनी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकोणावीस, आठवडाभरात चार दिवस कामाची पद्धत लागू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर ती केली आहे सिंगापूर या राज्याने. तसेच लक्षात घ्या, आपणाला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. लगेचच तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मटेरियल विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केले जाईल. तर आता पंचवीस एप्रिलच्या ज्या चालू घडामोडी प्रश्न आहे त्यांची रिव्हिजन करूया. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे चोवीस एप्रिलला. त्यानंतर नेक्स्ट, चौतीसव्या सेंग खिल्हा खिहलांग उत्सवाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? राईट आन्सर आहे मेघालय. अँड इंटी इंटरगेशन ऑफ चॉईसेस या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? राईट आन्सर आहे Shriya Bhagwat. A T P Barcelona open दोन हजार चोवीस टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? राईट आन्सर आहे कॅस्पर रूड. युनायटेड नेशनच्या अन्न आणि कृषी संघटनेकडून जागतिक वृक्षनगरी या पुरस्काराने कोणत्या शहराला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे मुंबई. नेक्स्ट, पहिल्या आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? राईट आन्सर आहे नेपाळ. नेक्स्ट, भारतामध्ये कीटकांची एक नवीन प्रजाती शोधण्यात आली असून त्या कीटकाला काय नाव देण्यात आले? तर राईट आन्सर आहे मोरेश्वर. नेक्स्ट, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस निर्यातीच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? राईट आन्सर आहे गुजरात. कोणत्या राज्याने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत प्रथम स्थान पटकावले आहे? तर राईट आन्सर आहे तामिळनाडू. नेक्स्ट, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण बनल्या आहेत? राईट आन्सर आहे निलिमा सिंग. कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर आहे? तर राईट आन्सर आहे Madhya Pradesh, capital Bhopal. Dragon fly rotorcraft mission अलीकडेच बातम्यांमध्ये दिसले, कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? तर राईट आन्सर आहे नासा. नेक्स्ट, इंटरग्लोब एंटरप्राइजेस केव्हापर्यंत भारतात दिल्लीच्या कॅनॉट प्लेस ते हरियाणाच्या गुरुग्रामपर्यंत सर्व इलेक्ट्रिक एअर टॅक्सी सेवा सुरू करेल? तर राईट आन्सर आहे दोन हजार सव्वीस. जागतिक पुस्तक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
राईट आन्सर आहे तेवीस एप्रिल. जागतिक सुवर्ण परिषदेच्या नवीनतम क्रमवारीनुसार सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत भारताचा क्रमांक किती आहे? आन्सर आहे नववा. चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणत्या खेळाडूने जिंकली? राईट आन्सर आहे मॅक्स वर्स्टेपन. नेक्स्ट, शिक्षक भरती घोटाळा अंतर्गत कोणत्या उच्च न्यायालयाने पंचवीस हजारपेक्षा जास्ती शिक्षकांना काढून टाकले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोलकाता. इव्हॅकोल यस कोणत्या संस्थेने नवीन तोंडावाटे कोलरा लस मंजूर केली? तर राईट आन्सर आहे world health organisation. Next, H D F C जीवन विमाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे के के एम मिस्री. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अडोतीस क्वेश्चन बघितले आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेचच एक लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली सकाळी सात वाजता येणारा व्हिडिओ आपण बघायचा आहे. अशा पद्धतीने आपण डेली जर व्हिडिओ बघितला तर येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि नव्याने तयारी करण्याची देखील गरज भासणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबतोय. Thank you.